राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या सोयाबीनला हमीभाव मिळावा म्हणून नाफेड केंद्र सुरू केली आहे. शेतकऱ्यांनी आपले माल नाफेड केंद्रावर विक्रीसाठी नाव नोंदणी करण्यास सुरुवात केली आहे. परंतु सरकारने आणखीन नाफेड केंद्राला परवानगी न दिल्याने शेतकऱ्यांचे हेलपाटे होताना दिसून येते आहे. उदगीर शहरातील रंगराव पाटील कृषी उत्पन्न बाजार समितीला सरकारने लवकरात लवकर नाफेड केंद्राची परवानगी देऊन शेतकऱ्यांची होणारी गैरसोय थांबवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी 5 नोव्हेंबर रोजी माध्यमासमोर बोलताना केली आहे.
गोविंद रामराव संगमे, राहणार सताळा. मी शेतकरी असून रंगराव पाटील बाजार समिती उदगीर येथे खरेदी केंद्र चालू करावे. आम्ही इथं पहिले 5 वर्षापासून माल घातलेला आहे. इथं चांगली सोय होत असून शेतकऱ्याची तिकडे दुसऱ्या केंद्रावर अशी सोय होत नाही, त्याच्यामुळे इथे परवाना द्यावा.
धोंडीराम नरसिंग तोडगिरे, सताळा. रंगराव पाटील येथील आमची माल घालण्याची इथंच 5 वर्षापासून आम्ही माल इथंच घालतो. आमच्याकडे दुसरीकडे सोय होत नाही, तरी कृपया करून आम्ही इथे माल घालण्याची परवानगी इथंच भेटावी ही आमची कळकळीची विनंती सर.